Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात स्वाती कापडणे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया, त्यामुळे अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीयेनिमित्त जो आपला स्वयंपाक असतो, रशी, वरण भात, पुरणपोळी, तो मी सुरुवात केलेली आहे. रशी सकाळीच मसाला करून घेतला आणि मस्त रसाची आमटी केली. आता घरातील देवपूजा करून घेतली पहिले. आता मी खाली पूजा मांडते अक्षय तृतीयेची. तर आज पित्रा पित्रांचा पण दिवस असतो, म्हणून त्यांच्यासाठी पण आज ही पूजा मांडतो आपण. तर ती मी नेहमी कशी मांडते ते तुम्हाला आता सांगते. तर मी आता खाली पाट मांडून घेतलेला आहे आणि त्याच्यावर हे मी ताट ठेवते आहे. ताट याच्यासाठी की आपण आता ही घागर आहे, आजच्या दिवशी या घागरला मोठ्याला केळी म्हणतात आणि याला करा म्हणतात. ते का म्हणतात मी तुम्हाला सांगतेच पूजा करताना. तर याच्यात मी भरलं तर मग हे पाणी निघतं घागरमधनं, त्यामुळे मी ताट घेतलं म्हणजे पाणी खाली येणार नाही. आता हे ताट ठेवल्यावर त्याच्यात आपल्याला खाली ठेवायचे आहेत गहू. गहू थोडे जास्त प्रमाणात घ्यायचे, कारण आपल्याला हे सर्व जे आपण आता मांडू पूजा हे सर्व दान करायचं आजच्या दिवशी, त्यामुळे मी थोडे जास्त घेते म्हणजे आपल्याला दान होईल. जवळजवळ पाव किलोच्या वर किंवा पाव किलो घेतले तरी चालेल. आता हे घेतले. आता हे ही घागर आज हिला केळी म्हणतात. आता याचं महत्त्व असं आहे की आज ज्या आपल्या पूर्वज जे पित्र आहेत त्या सुवासिनी किंवा ज्या लेडीज गेलेल्या आहेत त्यांचा आज मान असतो ह्या दिवशी. तर त्यांना आज ह्या रूपात आपण हे करतो, केळीच्या त्यांना हे म्हणून हे त्याचं प्रतिरूप म्हणून ठेवतो आपण इथे. आता याला आपल्याला लावायचं आहे चंदन. चंदन आता आपण नेहमी हळदी कुंकू कसा लावतो, खालून वर लावतो, तर आपल्याला आज हे वरून खाली लावायचं आहे पाच दिशेने. तर मी आता ते लावून घेते. तसंच याला पण करायचं आहे करा. तर हे करा हे आपल्या पित्रा पितृ याच्यामध्ये जे पुरुष लोक गेलेले आहेत त्यांच्यासाठी हे वरती असतं आणि हे स्त्रियांसाठी असतं. तर मी आता पहिले हे चंदन लावून घेते खाल वरून खाली.
आता हे पहा, वरून खाली लावायचं आहे, दिसतच नाही ते. हे पाच दिशेने लावायचं आहे. थोडा कपडा देतो का? तसेच हे केळी आता याला आपल्याला इथे धागा बांधायचा आहे लाल कलरचा. तर आता माझ्याकडे एक आहे धागा तो, आणि तो पण विषम पद्धतीने बांधायचा किंवा एक किंवा तीन विड्यामध्ये किंवा पाच अशा पद्धतीने. तर मी आता याला पाच वेढे मारले आणि घाग आज केळी ही पूर्ण भरून घेतले, फुल भरून घेतले. त्याच्यात आपल्याला अक्षता आणि काळे तीळ टाकायचं आहे, कारण आज पितरांचं महत्त्व असतं म्हणून काळे तीळ त्याला खूप महत्त्वाचे असतात. ते टाकून घेतलं. तसं वरती आपल्याला सेम करायचं आहे. हे करावरती ठेवायचं आहे. हा पण फुल पाण्याने भरून आता मी हा वर ठेवते आहे. तसं सेम याला पण करायचं आहे. तेही चंदन लावून घ्यायचं आहे वरून खाली पाच वेळा. आज पितरांचं महत्त्व असतं म्हणून आज आपल्याला वरून खाली हे लावायचं आहे पाच दिशेने. हा ते रक्षा कवच आपण ते लाल धाग्याचं असतं ते आता नाही आहे म्हणून मी हा लाल धागा घेते. हा पण मी पाच वेळा हे करून घेते. तसंच या करामध्ये सुद्धा आपल्याला थोडं अक्षता आणि काळे तीळ टाकून घ्यायचे. आता हे झालं मांडून केळी आणि करा. आता याच्यावर आपल्याला खरबूज ठेवायचं आहे. या दिवशी विशेष महत्त्व आहे खरबूजला, तर ते आपण इथं वरती ठेवायचं आहे. तर हे झाले. आणि एका बाजूला आपल्याला आंब्याला आंब्याचाही नैवेद्य दाखवायचा. आंबा रस आपण करणारच आहोत, पण आंब्यालाही आंब्याच्या फळालाही खा खास महत्त्व आहे या दिवशी. तर आपण साईडला इथे ठेवून इथला नैवेद्य दाखवून घेऊ. याला पण इकडे मंडल करून नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता याला फुलं वगैरे वाहून घेते मी. आता माझ्याकडे झेंडूचे फुलं आहेत, काही शेवंतीचे फुलं आहेत. नंतर आता स्वयंपाक झाला की नैवेद्य दाखवायचाच आहे.
झालं चालू? आता ही फुलं टाकून मी पूजा करून घेतली आहे. नंतर मी नैवेद्य दाखवून पूजा करणारच आहे. आता ही पूजा मी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान मांडली आहे. त्यामुळे ह्या दिवस ह्या वेळेतच पितृ पितृ जागृत असतात असं म्हणतात पहिलेपासनं, तर ह्या वेळेतच आपण पूजा मांडायची आहे. आता मला बरोबर पावणे बारा झालेले आहेत, साडे अकराला मी सुरुवात केली, साडे अकरा नंतर आता पूजा मांडून झालेली आहे. असं म्हणतात की आपण कितीही देवदेव केले तरी आपल्याला पितृदोष असेल तर ते आपले काही कामं होत नाही. म्हणून आजच्या दिवसाला खरंच खूप महत्त्व आहे. आपल्याला काही पितृदोष असतील तर अशा व्यवस्थित पूजा वगैरे करून आपल्या पितृदोष आपण ही पूजा वगैरे मांडून आपण नमस्कार करून त्यांना हे करू शकतो की काही असेल आमचं काही चुकलं असेल किंवा काय असेल तर आपली आपण ह्या दिवशी माफी मागून घ्यायची आहे. केसरी केसरी आंबे आणले. आजपासूनच सुरुवात करतात. अक्षय तृतीयेला जेव्हा पित्र जेव घालल्यानंतरच आंबे खाय म्हणजे आंब्याचा रस सुरुवात होते खाण्याची. आता काढून घेते पहिले. स्वयंपाक झाला आहे तयार. आता बारापर्यंत स्वयंपाकही तयार झाला आहे. बघा, वरण भात, पुरणाची पोळी, रशी, रस, भजे, कुरडया आता घेतले. आणि हे आता मी दोन ने हे काढून ठेवले नैवेद्य, म्हणजे हे घास टाकणं, आज घास टाकायचं महत्त्व आहे. तर मी आज हे घास टाकलं. एक आपल्याला अग्नीमध्ये हा एक घास टाकायचा आणि एक वरती आपल्या गच्चीवर कावळे येतात त्यांच्यासाठी आज पित्राचं महत्त्व पण आहे. आणि आता हे सर्व नैवेद्य दाखवून घेते. इकडे आम माझ्या सासू सासऱ्यांचा पण फोटो ठेवला आहे, हा मी छोटा करून ठेवला आहे माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांना पण आज हळदी कुंकू नाही वाहत, तर मग चंदन तो पण या बोटाने लावतात, तर मी लावून घेते, त्यांची पण पूजा करून घेते.
घ्या अगरबत्ती. पटकन टाका, ते जळते पटकन. थोडं थोडं टाका. भिजेल असं नका टाकू, थोडं थोडं. म्हणजे कारण तिथं पण नैवेद्य हे घेऊन जा, ग्लास वगैरे. अशा प प्रकारे अक्षय तृतीयाची पूजा संपन्न झाली. वरती गच्चीवर पण आम्ही पितरांसाठी घास ठेवायला गेलो, तिथे नैवेद्य दाखवून पितरांना आवाहन केलं. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.